माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, शिवजागर शंकराचे गाणे. या श्रावण महिन्यात डमरू डमडम वाजतो. या श्रावण महिन्यात डमरू डमडम वाजतो. डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. यावेळी श्रावण महिन्यात डमरू डमडम वाजतो. डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. पहिल्या ग सोमवारी बेलबाई तीन पानाचा. पहिल्या ग सोमवारी बेलबाई तीन पानाचा. तीन पानाचा आणि पार्वती वाते नियमाचा. तीन पानाचा आणि पार्वती वाते नियमाचा. या बाई श्रावण महिन्यात डमरू डमडम वाजतो. या श्रावण महिन्यात डमरू डमडम वाजतो. डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. दुसऱ्या ग सोमवारी बेलबाई पाच पानाचा. दुसऱ्या ग सोमवारी बेलबाई पाच पानाचा. पाच पानाचा आणि पार्वती वाते नियमाचा. पाच पानाचा आणि पार्वती वाते नियमाचा. या बाई श्रावण महिन्यात शंभू डमडम वाजतो. या श्रावण महिन्यात डमरू डमडम वाजतो. डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. तिसऱ्या सोमवारी बेलबाई सात पानाचा. तिसऱ्या सोमवारी बेलबाई सात पानाचा. सात पानाचा आणि पार्वती वाते नियमाचा. सात पानाचा आणि पार्वती वाते नियमाचा. या बाई श्रावण महिन्यात डमरू डमडम वाजतो. या श्रावण महिन्यात डमरू डमडम वाजतो. डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. चौथ्या ग सोमवारी बेलबाई अकरा पानाचा. चौथ्या ग सोमवारी बेलबाई अकरा पानाचा. अकरा पानाचा आणि पार्वती वाते नियमाचा. अकरा पानाचा आणि पार्वती वाते नियमाचा. या बाई श्रावण महिन्यात डमडम डमरू वाजतो. या श्रावण महिन्यात डमडम डमरू वाजतो. डमरू वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. डमरू डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. पाचव्या सोमवारी बेलबाई एकशे आठ पानाचा. पाचव्या सोमवारी बेलबाई एकशे आठ पानाचा.
एकशे आठ पानाचा आणि पार्वती वाते नियमाचा, एकशे आठ पानाचा आणि पार्वती वाते नियमाचा. दर्शन घेण्याला स्वामी लिंगरामाचे, दर्शन घेण्याला स्वामी लिंगरामाचे. या बाई श्रावण महिन्यात डमरू डमडम वाजतो, डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो, डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो, डमडम वाजतो आणि शंभू पूजेला बसतो. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.